फुरसद नाही, नेहमीच म्हणता फुरसद नाही देवधर्म सत्कर्माला. तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला. नेहमीच म्हणता फुरसद नाही, नेहमीच म्हणता फुरसद नाही देवधर्म सत्कर्माला. तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला. बांधून घेतल्या महाल माडी, बांधून घेतल्या महाल माडी, त्याचा कोण हाहे वाली, त्याचा कोण हाहे वाली. बांधून घेतल्या महाल माडी, त्याचा कोण हाहे वाली. शेवटी धन हे चोराला, तिथं काय सांगाल देवाला. शेवटी धन हे चोराला, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला. नेहमीच म्हणता फुरसद नाही, नेहमीच म्हणता फुरसद नाही दान धर्म सत्कर्माला. तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं सांगाल देवाला. कवडी कवडी करून कमावले धन, कवडी कवडी करून कमावले धन, बाई तुझे मन पैशात म्हण, बाई तुझं सार पैशात म्हण. कवडी कवडी करून कमावले धन, बाई तुझं सार पैशात म्हण, बाई तुझं सार पैशात म्हण. काय येणार तुझ्या संगतीला, आणि तिथं काय सांगशील देवाला. काय येणार तुझ्या संगतीला, तिथं काय सांगशील देवाला. देवाला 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 हो, तिथं काय सांगशील देवाला. नेहमीच म्हणतो फुरसद नाही, नेहमीच म्हणतो फुरसद नाही देवधर्म सत्कर्माला. तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला. हात गेले पाय गेले, जीवन सारे व्यर्थ गेले. हात गेले पाय गेले, जीवन सारे व्यर्थ गेले. सोडून जाशील मोह मायाला, तिथं काय सांगशील देवाला. सोडून जाशील मोह मायाला, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला. नेहमीच म्हणतो फुरसद नाही, नेहमीच म्हणतो फुरसद नाही दान धर्म सत्कर्माला. तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला. मंदिरात नाही गेली, चारी धाम नाही गेले, मंदिरात नाही गेली, चारी धाम नाही, शेवटी मशान संगतीला, तिथं काय सांगशील देवाला? शेवटी मशान संगतीला, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? हो, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? हो, तिथं काय सांगशील देवाला? दास तुकडा सांगते सर्वाला, नको गुंतू ह्या मायेला. दास तुकडा सांगते सर्वाला, नको गुंतू ह्या मायेला. लाग भक्तीचं गाठोड बांधायला, तिथं काय सांगशील देवाला? लाग भक्तीचं गाठोड बांधायला, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? हो, तिथं काय सांगशील देवाला? नेहमीच म्हणता फुरसद नाही, नेहमीच म्हणता फुरसद नाही, दान धर्म सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? हो, तिथं काय सांगशील देवाला?